यूट्यूबवरच्या आक्षेपार्ह आणि अश्लील मजकुरावर आळा घालण्यासाठी केंद्र सरकारने पावलं उचलावीत अशी सूचना सर्वोच्च न्यायालयाने केली आहे. या संदर्भात सरकारला काही कार्यवाही करायची असेल तर त्याचं स्वागत आहे, अन्यथा यूट्यूब चॅनल्स आणि यूट्यूबर्स ज्या प्रकारे या माध्यमाचा बेबंद वापर करत आहेत त्यावर आळा घालण्यासाठी न्यायालय पावलं उचलेल असं न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी अतिरिक्त महाधिवक्ता ऐश्वर्या भाटी यांना सांगितलं. या प्रश्नाचं गांभीर्य आणि महत्त्व याकडे दुर्लक्ष करता येणार नाही असं मतही न्यायालयाने व्यक्त केलं. इंडियाज गॉट टॅलेंट कार्यक्रमातल्या आक्षेपार्ह विधानाप्रकरणी दाखल झालेल्या अनेक एफ आय आर प्रकरणी यूट्यूबर रणवीर अलाहाबादिया याला सर्वोच्च न्यायालयाने आज अटकेपासून अंतरिम संरक्षण दिलं. मात्र हे आदेश देतानाच रणवीर अलाहाबादिया यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली. अशा प्रकारांवर नियमन आवश्यक असल्याचं मत न्यायालयाने व्यक्त केलं. यापुढे अलाहाबादियावर कोणत्याही नवा एफ आय आर नोंदवला जाणार नाही. तसंच अलाहाबादियाने आपलं पारपत्र पोलिसांकडे जमा करावं आणि न्यायालयाच्या परवानगीशिवाय देश सोडून जाऊ नये असे निर्देश न्यायालयाने दिले. दरम्यान महाराष्ट्र सायबर सेलने यूट्यूबर रणवीर अलाहाबादिया याला चोवीस फेब्रुवारीपर्यंत न्यायालयात हजर राहण्यास सांगितलं आहे.